नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. प्रांजली कदमचे अपहरण नरबळीसाठीच डी डी एम न्यूज चॅनलचा अंदाज ठरला खरा. मित्रांनो, मोहिजा परंडा या गावातील आठ वर्षीय प्रांजली कदम या मुलीचे अपहरण झाले होते. अखेर ही मुलगी गावातील एका महिलेच्या घरी सापडली. त्यावेळेस आम्ही ही बातमी प्रसारित करत असताना या मुलीचे अपहरण हे अंधश्रद्धेपोटी नरबळीसाठीच झाले असावे असा तर्क, अंदाज, संशय व्यक्त केला होता. तो आमचा अंदाज, तर्क अखेर खरा ठरला असून या मुलीचे अपहरण नरबळीसाठीच करण्यात आले होते असा दुजारा पोलिसांनी दिला असून पोलीस तपासात पोलीस या निष्कर्षापर्यंत पोहोचलेले आहेत. मित्रांनो, विज्ञान कितीही पुढे गेले असले तरी आताही ग्रामीण भागामध्ये अंधश्रद्धेचे प्रकार घडत आहेत. या अंधश्रद्धेतूनच कंधार तालुक्यातील मोहिजा परंडा या गावी आठ वर्षीय प्रांजली कदम या मुलीच्या अपहरणाचे हे नाट्य घडले. अखेर एका कापूस वेचण्याच्या कामानिमित्त गेलेल्या महिलेमुळे हे प्रकरण पोलिसांना उलगडता आले. कारण ही महिला ज्या महिलेने या चिमुकलीचे अपहरण केले होते तिच्या घरी कापूस वेचण्याच्या कामानिमित्त गेली असताना या महिलेस आठ वर्षीय प्रांजली दिसून आली आणि तिने ही बाब पोलीस पाटलामार्फत उपविभागीय अधिकारी अश्विनी जगताप यांना सांगितली. त्यांनी आपल्या ताफ्यासह या महिलेच्या घरी जाऊन अखेर या चिमुकलीला ताब्यात घेऊन तिची सुटका केली. परंतु हा जो प्रकार घडला आहे तो नरबळी देण्यासाठीच्या अंधश्रद्धेतून घडलेला आहे आणि पूर्ण गाव, पोलीस प्रशासन हे परेशान असताना आजही अंधश्रद्धेपोटी ग्रामीण भागात काय काय गोष्टी केल्या जातात याचं हे चलचित्र आपल्यासमोर आम्ही देत आहोत. मित्रांनो, प्रांजली कदम या आठ वर्षीची मुलीचे अपहरण झाल्यानंतर दो दोन दिवस या मुलीचा तपास सुरू होता. उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी जगताप या या गावामध्ये तळ ठोकून होता. त्याने अनेक पद्धतीने तपासाची यंत्रणा कामाला लावली होती. पोलिसांनी गावातील प्रत्येक घर तपासणी केली होती. मात्र हे घर पोलिसांच्या अनावधानाने म्हणा किंवा सहज घेतल्यामुळे म्हणा ते चुकून राहिले होते आणि एक महिला कापूस वेचण्याच्या कामानिमित्तानं या महिलेच्या घरी गेली असताना तिला ही प्रांजली दिसून आली. या महिलेने पोलीस पाटलामार्फत ही गोष्ट नि उघडकीस आणली. खरं तर प्रांजलीचे नशीब बलवत्तर, अन्यथा तिचं काय झालं असतं हे आपण सांगू शकत नाही. पण पोलीस आणि गावकरी यांनी मात्र प्रांजली सापडल्यामुळे सुटकेचा निश्वास सोडला असला हे जरी खरे असले तरी ग्रामीण भागात असणाऱ्या या अंधश्रद्धेपोटी असे बळी देण्याची जे कुप्रथा किंवा लोक प्रयत्न करत असतात त्यांना वेळीच आळा घालणे आवश्यक आहे. कारण यातील आरोपी हे अटक झाले खरे, परंतु या मुलीचा नरबळी जो दिला जाणार होता तो नेमका कुण्या ठिकाणी आणि यांना नादी लावणारा कोणी मोठा बुवा बाबा आहे का, तो मोकाट सुटता कामा नये. पोलीस सुटू देणार नाहीत, पोलीस त्यांच्या प्रयत्नाने प्रयत्न करणारच. पण ही गोष्टसुद्धा जनतेसमोर यायला पाहिजे की नेमकं या चिमुकलीचा नरबळी देण्याचे जे षडयंत्र या कुटुंबाने रचले होते ते कुठल्या धनाच्या लालसेपोटी, कुठली विद्या शिकण्यापोटी ज्या अंधश्रद्धेचे अघोरी प्रकार चालतात हे सुद्धा लोकांच्या समोर यायला पाहिजे आणि पोलीस प्रशासन ते आणल्याशिवाय राहणार नाही. या वेळी ज्या कापूस वेचणाऱ्या महिलेने ही बाब समोर आणली तिचा नांदेड पोलीस अधीक्षकांच्या हस्ते सर्व या टीमचाही सत्कार करण्यात आला, त्या महिलेचाही सत्कार करण्यात आला. यावेळी नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अश्विन कुमार यांनी जनतेला आवाहन केले आहे की येथे झालेला प्रकार हा अंधश्रद्धेतून नरबळीच्या हेतूने झालेला आहे. अंधश्रद्धेवर कोणीही विश्वास ठेवू नये. हा झालेला प्रकार चुकीचा आहे. कायद्यानुसार योग्य ती कारवाई केली जाईल असे जिल्हा पोलीस अधीक्षक अश्विन कुमार यांनी सांगितले आहे. तर उपविभागीय अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप यांनी प्रांजलीचे अपहरण झाले, तिचा शोध घेणे हे पोलिसांसमोर आव्हान होते, परंतु योग्य पद्धतीने शोध मोहीम राबविल्यामुळेच प्रांजलीची अपहरणातून सुटका झाली. यामुळे पुढील अनर्थ टळला. या शोध मोहिमेस जनता, मीडिया यांनी सहकार्य केले, या सर्वांचे आभार व्यक्त करते अशी भावना उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी जगताप यांनी व्यक्त केली आहे. तर माळाकोळीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नीलपत्रेवार यांनी या प्रकरणाचा तपास सुरू आहे. प्रांजलीच्या अपहरणाची तक्रार आल्यानंतर आम्ही तात्काळ शोध मोहीम सुरू केली, त्यामुळे सुखरूप मुलगी सापडली याचा आम्हाला आनंद आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक केली आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर प्रांजलीच्या आईने मात्र या आरोपींना कडक शासन करण्यात यावे अशी भावना व्यक्त केली आहे. मित्रांनो, शासनाने प्रत्येक पोलीस स्टेशनना अंधश्रद्धा निर्मूलनासाठी लोकांमध्ये प्रबोधन व्हावे असे प्रकार करणाऱ्याला आळा बसावा म्हणून एक समिती स्थापन केली आहे. ती समितीसुद्धा पोलीस प्रशासनाने सक्रिय कार्यक्षम करण्याची आवश्यकता या घटनेतून निर्माण झालेली आहे. पोलीस प्रशासन त्याची दखल घेईल आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये असलेली ही समिती अधिक जोमाने काम करून नरबळीसाठी होणारे असे अपहरणाचे प्रकार व अन्य जादूटोण्याचे प्रकार रोखेल अशी आशा आम्ही डी डी एम चॅनलच्या वतीने व्यक्त करत आहोत. धन्यवाद.